आज रिद्धीला पुन्हा एकदा हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं, का ते मी पुढे सांगतेच. सकाळी जे आहे ते एकदम नॉर्मल होती, आपली उठली होती, थोडी चिडचिड करत होती, सर्दी झाली होती त्याच्यामुळे, पण म्हणलं होईल ठीक. नंतर इथं मी बीटरूट आणि आवळ्याचं ज्यूस बनवलं होतं. तर मी जे आहे ते दोन ग्लास ज्यूस बनवलं होतं, पण सिद्धीच्या बाबांनी काही पिलंच नाही, मग ते मलाच प्यावं लागलं. रिद्धी जी आहे ना ती उठली आणि अचानकच लंगडायला लागली. आम्ही दोघंही घाबरलो, म्हणलं अचानक हिला काय झालं असं, तर ती रडायला देखील लागली, कारण की तिला एक पाय उचलायला ना खूप त्रास व्हायला लागला. मग आम्हाला तिला अचानक दवाखान्यात न्यावं लागलं, कारण की मुलांना काय झालं की एक तर आपल्याला कळत नाही काय झालं काय, कारण की त्यांना बोलून सांगता येत नाही. पण जेव्हा डॉक्टरकडे नेलं तेव्हा आमच्या दोघांचा जीवात जीव आला, कारण की डॉक्टर बोलले की घाबरण्यासारखं काही काम नाही आहे, एक दोन दिवसात बरी होईल, कारण की तिने उडी किंवा काही मारला असेल तर पायाला लचका बसला असेल, त्याच्यामुळे तिला चालायला त्रास होतो. सगळं किचन जे आहे ते आज सगळं तसंच होतं. मग पाच वाजता मी सगळे भांडे वगैरे आवरून स्वच्छ करून घेतलं. सिद्धीचे बाबा ऑफिसमधून आले, मग चहा बनवला. तर डॉक्टर बोलले होते रिद्धी जे आहे ते दोन दिवसात चालायला लागेल, पण आम्हाला नव्हतं माहिती रिद्धी जे आहे ते दोन ते तीन तासातच चालायला लागेल. तर तुम्ही इथे बघू शकता रिद्धी जे आहे ते चांगली चालायला लागली होती आणि सकाळी तिला बिलकुलही चालवत नव्हतं.